सहस्रचंद्र दर्शन सोहळा यामध्ये व्यक्तीचे वय ऐंशी वर्ष पूर्ण झाले की सहस्रचंद्र दर्शन सोहळा केला जातो. म्हणजे त्यांच्या आयुष्यात हजार पौर्णिमा येतात. याचा अर्थ असा की त्याने ऐंशी वर्षात हजार वेळा पूर्ण चंद्र बघितलेला आहे. सोलापूर येथील मैत्रे परिवाराने एक आदर्श घडवून दाखविले आहे. आजी आजोबा नसताना पूजा करण्यापेक्षा त्यांनी असतानाच सर्वांसमोर मनाने त्यांना चांगले पाहणं, त्यांचे आशीर्वाद घेणे हेच मोठं भाग्य आहे, असे मैत्रे परिवाराने मल्लय्या नागय्या मैत्रे वय सत्याऐंशी आणि त्यांचे धर्मपत्नी गौरवाबाई मल्लय्या मैत्रे वय ब्याऐंशी यांचे सहस्रचंद्र दर्शन कार्यक्रम श्री म नि प्र अभिनव शिवलिंग महास्वामीजी विरक्त मठ मादन हिप्परगा यांच्या दिव्य सानिध्यात कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी महेशजी गादेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सहस्रचंद्र दर्शनमध्ये आजी आजोबा यांची पादपूजा आणि आरती मैत्रे परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
ದೇಹ ಮೋಹವ ನಳಿದವ ಜಯಗೆ ಸಾವು ನೋವೊಂದು ನಿಜ ಜ್ಞಾನಿಗೆ, ಭವಿನಾಶ ಭವ ಸುಯಿ ಪೂಷಗೆ, ಜಗದ್ಭರೀಶ ತತ್ವರ ವಾಕ್ಯ ನಿತ್ಯಾನಂದದಲ್ಲಿ ನಿರುತನಿಗೆ, ಸತ್ಯವ ತೋರಿ ತತ್ವರ ಬೀರಿ ಮುತ್ತಿನ ಕಾಂತಿಯ ತಿಳಿದವಗೆ, ಸತ್ತೂಳ ಶಿವ ಶರಣರಿಗೆ ಗುತ್ತು ಗುರು ಇಲ್ಲದ ಪರಮೇಶಗೆ, ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಬೆಳಗಿರಿ ಸುವಿಚಾರಿಗೆ, ಜಯ ಜಯವೆನ್ನೀರಿ ಕ್ಷೀರಲಿಂಗಗೆ, ಮನದ ವಿಚಾರ.
दरम्यान सिद्धलिंग मल्लय्या मैत्रे, अंबिका सिद्धलिंग मैत्रे यांच्या वतीने अभिनव शिवलिंग महास्वामीजी यांची पूजन करण्यात आले आणि तसेच मल्लय्या मैत्रे यांचे पुत्र सिद्धलिंग मल्लय्या मैत्रे यांचे पुत्र नागेश यांचे मुलाचे नामकरण ही मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी सिद्धलिंग मैत्रे, अंबिका मैत्रे, नागेश मैत्रे, वंदना मैत्रे, केदार मैत्रे, रत्नकला रवींद्र अच्छेगाव, वृषाली मैत्रे, वैष्णवी मैत्रे आणि मैत्रे परिवार मैत्रे स्नेही उपस्थित होते. दरम्यान आजी आजोबा यांना मैत्रे परिवाराच्या वतीने कृतज्ञता पत्र देण्यात आले.
आई अप्पाजी, आज तुमचं सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा म्हणजे शहाऐंशी वर्ष पूर्ण होऊन सत्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण आहे. सूर्याच्या किरणे मोजणे मला शक्य नाही. आप्पा, तुमची हिंमती शब्दात सांगणे शक्य नाही. आप्पा, मी तुम्हाला लहानपणापासून म्हणजे त्रेपन्न वर्षापासून बघतो. सतत हास्यस्मित राहणं, समोरच्या व्यक्तीला घडवत राहणं, प्रेमाने समजावणं, तसं आनंदाचं झाडच. तुमच्या सुवर्ण सवयी म्हणजे लवकर उठणे याप्रमाणे तुमचं नित्यक्रम व त्याचे असलेलं सातत्य मला अजूनही जमत नाही. पण म्हणतात ना, जब जागे तब सवेरा, त्याचप्रमाणे आम्ही वागण्यास प्रयत्न करू. तुम्ही म्हणजे आपल्या मैत्री परिवारातील परीस आहात. तुमच्यामुळे आम्ही तर सोनेच आहोत, पण तुमच्या संपर्कात येणाऱ्यांचे केव्हा सोने होते ते त्यांना पण कळत नाही. आप्पा, तुम्हाला कितीही त्रास झाला ना तरी तुम्ही चेहऱ्यावर कधी दिसून येत नाही. तुम्ही आपल्या सर्व परिवारांसाठी कष्ट घेतले, फक्त आनंदीच राहायचं. जसे तुम्ही म्हणतात ना, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्यांचे हात घ्यावे. आप्पा, तुम्ही आपल्यासाठी किती कष्ट घेतले, आम्हाला किती आनंदी ठेवले, तेवढेच तुम्ही समाजासाठीही कष्ट घेऊन आनंदी ठेवले. तुमची समाजकार्यासाठी पंचावन्न वर्ष पूर्ण झाले. तुम्ही निस्वार्थ भावनेने समाजकार्य केले आहे. आपल्या भाग्याचेच आनंद ही आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिजूनी स्वतः चंद्रानेच दुसऱ्याचे समृद्ध गंध द्यावा. आपल्या चैतन्य आजही तसेच टिकून आहे. परोपकार आणि जबाबदारीने चालत आलेली ही पाऊस वाट आज तुमच्यासाठी आदर्श आहे. आजच्या या शुभदिनी ही सदिच्छा मनात आपणास उद्दंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो ही माझे आराध्य गुरु परम तपस्वी मनोमुनी शिवशरणानंद महास्वामीजी चरणी प्रार्थना. सौ अंबिका श्री सिद्धलिंग मल्लय्या मैत्र.
जी चे महास्वामीजी, या भागाचे न- माजी नगरसेवक देगील साहेब, माजी नगरसेवक रमेश राठी साहेब व उपस्थित सर्वच इथं असलेले ज्येष्ठ मंडळी, बंधू आणि भगिनींनो, मला अशा प्रसंगात बोलायचा फार कमी वेळा अ, अनुभव आहे, परंतु आज मी आवर्जून सांगू इच्छितो. मी मगाच सांगितलं की हा ज्यावेळेस आई वडिलांची पाद्यपूजा चालू होती, अलीकडच्या काळात कोण आई वडिलांची इतकी सेवा करायची पद्धत, संस्कार हे कमी झालेले आहेत असं जर मी म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण बऱ्याच ठिकाणी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायची अलीकडे सवय लागलेली आहे लोकांना. त्या काळात सिद्धलिंग सारख्या त्याच्या पूर्ण परिवाराने आई वडिलांचीच सेवा केली असं नाही, पूर्ण फॅमिलीची जबाबदारी घेऊन त्याचबरोबर त्याची मुलं पण त्याच्या सुना असतील, सौभाग्यवती असतील, हेच त्याला सहकार्य करतात. त्याचं कारण म्हणजे त्यांनी घातलेला आदर्श आणि संस्काराचा भाग. अशा एका चांगल्या पवित्र कार्यक्रमाला मला येता येता आलं, मी मी माझं भाग्य समजतो. आज ती पाद्यपूजा पाहत असताना मला माझ्या वडिलांची आठवण झाली, परंतु सोळा वर्षापूर्वी माझे वडील राहिले नाहीत त्या जगात, आई आहे. आणि असं बघत असताना मलाही वाटत होतं की आपणही असं केलं पाहिजे होतं, पण ठीक आहे, तुझ्या सुदैवाने तुझ्या नशिबात आहे, परंतु करायची तुझी धारणा आहे, तुझी इच्छा आहे, महास्वामीचं पाठबळ आहे तुमच्या पाठीशी आणि भगवान शंकराची आराधना तुम्ही करता सगळे लोक, तर त्याला माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर आज चौथ्या पिढीचं नामकरण आहे, म्हणजे आप्पाईच्याच पंतू पंतूच म्हणा ना, पंतूचंही नामकरण आहे. आणि त्याचबरोबर त्यांना पंतू पंती झाल्यानंतर काय सोन्याचे आंघोळ घालत असते, म्हणजे फुलं असतात वाटतं सोन्याचे, त्याचा पण कार्यक्रम आहे. त्या सगळ्या कार्यक्रमाला सिद्धलिंगच्या आणि बेत्रेच्या सर्व कुटुंबियांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
आणि आजचे प्रमुख पाहुणे महेश सरजी आणि उपस्थित हटगार कोष्टी समाजाच्या सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी स्वा मल्लय स्वामीजी त्यांचं नाव खरं ते श्रेष्ठ आहेत, आपण घेऊ नये, पण तुम्हाला कळलं पाहिजे ना कुठले स्वामी म्हणून. स्वामीजींना मी त्यांना साठ वर्षापासून ओळखते. प्रत्येक लग्न कार्यात त्यांनी इतक्या सुंदररीत्याने करतात की जणू काय त्यांचं घरचंच कार्यक्रम आहे असं सगळं. पण कुठेही कोणाची ग-, गोंधळ नाही, दंगा नाही किंवा मला हे मिळालं नाही तेव्हा असं काहीच नसतं. त्या पुढाकार घेतल्या म्हणून आपल्या कोष्टी समाजाच्या सर्व घरातलं लग्न विधी किंवा समारंभ काही चांगलं होतं, होतं की नाही बोला तुम्ही, बरोबर आहे ना माझं? ज्या वेळेस त्यांनी हे कार्य सुरू केलं त्याच्यानंतर तेव्हा माझं निरीक्षण असतं. आता स्वामीजींनी ओम सद्योजात म्हणतात का बघूया त्यांचं. मीही शिकले रुद्र, जवळजवळ चौदा टाइम शिकले, रोज पठण करते मी आता. तर स्वामीजी काय म्हणतात, कसं म्हणतात, माझं निरीक्षण त्यांच्यावर ब-, बारीक असतंय. मी इकडे तिकडे कोणाशी गप्पा मारत नाही. त्यावेळेस त्यांनी काय करतात, विधी कसं करतात त्याच्यावर लक्ष ठेवते. खरं त्यांनी वैदिक शिकवलं, शिकले आणि त्यांच्या मुलांना शिकवलं आणि परत नातवंडांना पण.
त्यांनी त्यांच्या नातवंडांना पण शिकवलं. परवाच असं मी गणपतीवरून येत होते, एक जण मला भेटले, अहो आमच्याकडं आज उत्तर पूजा होती, मल्लेस्वामींचा नातू आला, त्यांना पण त्यांनी विधी शिकवतात. फक्त मी डॉक्टर इंजिनियर होऊन उपयोग नाही, वैद्यकीय शिकलं पाहिजे असं मला वाटते. मी तर भगवद्गीता शिकले, अथर्व शिकले, रामरक्षा शिकले, गे-, गीता पठण शिकले. दर एकादशीला मी नऊ ते बारा अध्याय मंदिरात जाऊन पठण करते. तर आपल्या समाजातील बायका किंवा युवा पिढीने पुढे येऊन शिकावं असं मी म्हेत्रे सरांना विनंती करते. त्यांनी शिकवतील, तुम्ही यावं अशी माझी इच्छा आहे. तसंच आता, आता स्वामीजींचा चेहरा बघितला पण लग्न कार्यात, पण एखाद्याच्या कुटुंबात दुःखाचा प्रसंग आला तर ते इतक्या धैर्याने उभं राहतात ना, कसं जाऊ असं कधी म्हणत. माझं निरीक्षण त्यांच्या चेहऱ्याकडे असतं, कधी ते घाबरले नाही. छान त्या खाली उतरणं त्यांचं अंतविधी इतकं सुंदर करतात, खरं कौतुक करण्यासारखे. असे गु-, आपले स्वामी आम्हाला भेटलेत म्हणून आपला समाज पुढं चाललेला आहे. अशी त्यांची आज चंद्र सहस्रचंद्र दर्शन आहे, शतकोत्तर हो अशी मी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करते.
पितृपक्षामध्ये कसा का कार्यक्रम काढलात, तर मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की बाप मेल्यावर पूजाचं नसते, बाप जिवंत असतानाच पूजायला पाहिजे, हे म्हेत्रे परिवाराकडे शिकायला पाहिजे. बघा की पंधरा दिवस पितृपक्ष जर बापाच्या नावावर आईच्या नावावर गच्चीवर ताट ठेवतात, कावळा शिवता कधी बघतात, पण आज म्हेत्रे परिवारानं एक आदर्श घडवलं की जोपर्यंत बापाच्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत त्याची सेवा करा, ह्या म्हेत्रे परिवाराने शिकवलेलं आहे. कारण परवाच नऊ मे दोन हजार चोवीसला माझ्या वडिलांचं लग्नाचा पन्नासावा वाढदिवस झाला आणि पन्नास वर्षापूर्वी माझ्या वडिलांचं लग्न मल्ल्यास्वामी म्हेत्रे यांनीच लावलं होतं आणि चोवीस वर्षापूर्वी माझं लग्नसुद्धा मल्ल्यास्वामीच लावलेले आहेत आणि अजून चार वर्षांनी माझं मुलाचं लग्न लावण्यासाठी आम्ही दोघंही निमंत्रण द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. कारण गेल्या सत्याऐंशी वर्षापासून समाजातील कुठल्याही वैदिक काम असू दे, कोणाचं पाळणं असू दे, कोणाला लिंग बांधणं असू दे, कोणाचं साखरपुडा, मुंज, चोळी असे अनेक कार्यक्रमात त्यांचं आमचा परिचय झालेला आहे आणि अनेकांच्या अंत्यविधी त्यांनी सुद्धा केलेल्या आहेत. कारण महेशजी गादेकर आमचे या ठिकाणी मार्गदर्शक आहेत. त्या राष्ट्रवादी शहर काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे. मी त्यांचं माझं परिचय आलं होतं की सिद्धारूढ निंबाळे यांचं पुतण्या म्हणून मी एकदा त्यांचा परिचय करून दिलो होतो. अभिनव अप्पाजी पण या ठिकाणी आहेत.
तर मी परवाच आमचं समाजाचा एक कार्यक्रम झालं, त्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्ही अडगार कोटी समाज दोन गोष्टीला विरोध आहेत. एक, सोलापुरात विमानतळ येऊ नये आणि समाजाच्या वतीने कधीही वृद्धाश्रम काढायचं नाही. कारण आम्ही अंत्यविधी करत असताना त्या मुलाची बहीण बापाचा अंत्यविधी लाईव्ह करत असती, ही दुर्भाग्य आहे. मी परवाच म्हणलं, ज्या आई आईनं नऊ महिने आपल्या पोटात ठेवून जन्म दिला त्याच्या अंत्यविधी तुम्ही व्हिडिओ कॉलवरनं बघत असाल तर तुम्ही या ज-, मनुष्य जन्म घेऊन उपयोग नाही आहे. म्हणूनच आज मेत्रे परिवारानं एक समाजापुढं आदर्श घडवलेला आहे. मी पुन्हा एकदा चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट श्री मधेश्वर देवशाली अडगार कोष्टी परिवाराच्या वतीनं आपल्याला उदंड आयुष्य लाभो. आणि खरं तर त्यांनी ज्यावेळेस, अ, मल्ले मामांचं जन्म झालं त्यावेळेस शहात्तर रुपये तोळा सोना होता, कारण मी सराफ आहे आणि आज त्यांचं सोन्याचं उधळण करणार आहेत. बघा, शहात्तर हजार रुपये तोळा म्हणजे किती भाग्य आहे त्यांनी.
माझं घरचं कार्य सर्व जे काय विधिवत कार्य आहे ते मल्लया स्वामीच करत होते. त्यांना मी लहानपणापासून बघतो. त्यांनी माझ्या सदैव पाठीशी असायचे आणि प्रत्येक समाजातील कार्य त्यांनी व्यवस्थितपणे करायचे. शोभनीय आणि कौतुकास्पद असल्यामुळे आपण सर्वजण इथं त्यांचा विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मल्लया स्वामींचं शतशः चरणी वंदन करतो. तसेच आज उपस्थित असलेले अभिनव शिवलिंग महास्वामींच्या चरणी नाम नतमस्तक करून आजचं मी माझं कार्यक्रमातलं छोटंसं भाषण संपवतो.
त्यांचाही इथे खूप स्वागत आहे मनापासून. आज माझ्या माझ्या आजी आजोबांच्या या कार्यक्रमाला मी इथे उपस्थित आहे आणि या परिवाराची मी सून म्हणून घेते ना, त्याचा मला खरंच खूप अभिमान आहे. मला मेत्रे फॅमिलीची सून म्हणून घ्यायला आज मला एवढं कौतुक वाटतं ना की मी आजी आजोबांच्या आशीर्वादाने मी एवढं पुढे आले. आणि घरात आजी आजोबा असणं म्हणजे ना एक आपणही स्वतःही बालपण जगल्यासारखा अनुभव येतो इथं. आणि आजी आजोबा म्हणजे आई बाबांसारखेच असतात. आई बाबांच्या नंतर एक मायेचा हात मिळणं म्हणजे आजी आजोबांचा हात असतं. जसं की आपले हट्ट पुरवले जातं, आपलं जिद्द पूर्ण केलं जातं, आपलं संरक्षण करायला मिळतं आणि त्यांच्याकडनं खूप काही अशा गोष्टी शिकायला मिळतात ना ज्या आपण कधी अनुभवलो नसतो. आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यात ना खूप काही पावसाळे बघतात, उन्हाळे बघतात, तरीही ते एवढ्या कठीण परिस्थितीतही चांगले उभे राहतात आणि आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि मला माझ्या आजी आजोबांबद्दल बोलावं म्हणजे इतकंच म्हणेन ना मी की त्यांच्याकडनं खूप काही मला या पाच वर्षात शिकायला मिळालं. माझं लग्न होऊन फार काही वर्ष नाही झालं, पण पाचच वर्ष झालं, पण त्यांच्याकडनं खरंच बरंच काही असं शिकायला मिळालं ना की मी जे सांगू शकत नाही शब्दांमध्ये. आणि मला आज अभिमान वाटतं की मी त्यांच्या या कार्यक्रमात मी आज बोलू शकते. माझी नाही होत स्टेज डेअरिंग, पण तरी त्यांच्यासाठी दोन शब्द बोलेन.
एक मिनिट, एक कविता वाचून दाखवते. आजोबा म्हणतो आपण, आजोबा म्हणजे आ या शब्दाचा अर्थ आयुष्यभर कष्ट करून मुलांचे आणि नातवंडाचे संगोपन करणारे म्हणजे आपले आजोबा. जो या शब्दाचा अर्थ म्हणजे जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत सगळ्यांना बांधून ठेवणारे म्हणजे आजोबा. बा बा म्हणजे बालपण ते म्हातारपण ते दुसरं रूप असतं, तर ते त्यांच्या म्हातारपणात नातवंडांना खेळवण्यात आणि त्यांचे लाड पुरवण्यात घालवतात ते आजोबा. आजी, आजी जशी माझी तंत्रकोर, जगण्याचा तिचा अनुभव थोर. बाळ्यावर तिच्या आटी शिकवताना जीवनातील आटकाटीच्या गाठीभेटी. तरी दरकट धडधाकट आहे माझी आजी, बनवते ती छान रुचकर भाजी भाकरी. आजीच आमची पाया आणि आजीच आमच्यावर अफाट माया. आजी आजोबांबद्दल बोलायचं खरंच शब्द खूप कमी पडतात. खरंच आजी आजोबांचं स्थान आपल्या आयुष्यात कोणीच घेऊ शकत नाही. जे आई वडिलांनंतर दुसरं कोणी स्थान घेऊ शकतं म्हणलं ना, ते आजी आजोबाच असतात. आजी म्हणजे मायेची ऊब आणि आजोबा म्हणजे बाबांचं दुसरं रूप. आपल्याला आपलं बालपण जगता येतं ते म्हणजे आजी आजोबांच्या संगतीत. आज मा त्यांना नातू झाला, पणजोबा पणजोबी झाले, पणजी पणजोबाही झाले त्यांना. आज आजी आजोबा घरात असले ना की आपल्याला पुन्हा एकदा आपलं बालपण जगता येतं, कारण ते त्यांच्या बालपणापासून ते सुरू झालेला त्यांचा संघर्ष शेवटपर्यंतचा हा प्रवास त्यांना खूप संघर्षदायक असतो. यातूनही आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. यापेक्षाही जास्त म्हणजे चांगले संस्कार मिळतात आपल्या आईबाबांचे, तर आपल्यावर खूप चांगले संस्कार मिळतात. आणि त्याही पेक्षा जास्त म्हणजे आजी आजोबांची त्यांची माया, त्यांचा प्रेम, त्यांची ऊब, त्यांची आपुलकी, त्यांचा लाड आणि त्यांचा सहवास, या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या रीतीने अनुभवायला मिळतात. खरंच मी खूप भाग्यवान समजते की आज मी यांच्या कार्यक्रमात उपस्थित आहे आणि माझ्या आजी आजोबांचा आशीर्वाद असंच शेवटपर्यंत माझ्यासोबत असावं आणि त्यांना अजूनही त्यांचा उदंड आयुष्य त्यांना मिळावं, हीच माझी मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.